लाडक्या बहिणींसाठी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा सिनेमा आता मोफत बघता येईल पुढील एक आठवडा. अहिल्यानगरचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी ही संकल्पना मांडली आहे आणि एक चांगली कल्पना आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींना आता नगर जिल्ह्यामध्ये कोणत्याही थिएटरला तिकीट काढायची गरज नाही आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांनी आठवड्याभराचे मोफत शोचे आयोजन केलेले आहेत आणि याचबरोबर त्यांनी अजून एक मागणी राज्य सरकारकडे केली आहे की छावा सिनेमा हा महाराष्ट्रामध्ये टॅक्स फ्री करा. मी पण हीच मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करत आहे की छावा सिनेमा हा टॅक्स फ्री झालाच पाहिजे महाराष्ट्रामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांच्या जाज्वल्य पराक्रमाचा इतिहास हा नवीन पिढीपर्यंत पोचला पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत हा पिक्चर पाहता आला पाहिजे. त्यामुळे हा सिनेमा टॅक्स फ्री झालाच पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, राज्य सरकारने हा सिनेमा लवकरात लवकर टॅक्स फ्री केला पाहिजे की नाही केला पाहिजे? कमेंट करा.